काँग्रेसच्या समर्थनात असलेल्या दलित आदिवासींची नावं जाणीवपूर्वक मतदान याद्यांमधून वगळली, राहुल गांधींचा मोठा आरोप. कर्नाटकातील मतचोरीचे दिले पुरावे. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये 6850 मतं वाढवण्यात आली. आयोगाला आम्ही सर्व पुरावे दिलेत. निवडणूक आयुक्तांनी एका आठवड्यात डेटा द्यावा, काँग्रेस नेते राहुल गांधींची मागणी. राहुल गांधी नैराश्यातून खोटे आरोप करतायत, अनुराग ठाकूर यांची टीका. शपथपत्र द्यायला सांगितलं की राहुल गांधी पळून जातात, अनुराग ठाकूर यांचा टोला. राहुल गांधींच्या आरोपांवर निवडणूक आयोगाचं उत्तर. राहुल गांधींचे आरोप चुकीचे आणि तथ्यहीन, मत ऑनलाईन हटवता येत नाही, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. नुसतं नाव लावल्यानं कुणी ब्रँड बनत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. भाजप ब्रँड नाही तर ब्रँडी, राऊतांचं प्रत्युत्तर. या ब्रँडीला नशा देखील नाही, राऊतांचा टोला. मराठी महापौरावरून मनसे आणि भाजपमध्ये जुंपली. मुंबईचा महापौर मराठीच होणार, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंचं वक्तव्य. तर महापौर मराठीच असेल पण महायुतीचा असेल, भाजपचं प्रत्युत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून सर्वच ठिकाणी एकत्र लढू असं नाही, शरद पवारांचं वक्तव्य. तर ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबईत सत्तेत आल्यास आनंद, पवारांचं विधान. 75 नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे मोदींना देखील थांबा म्हणू शकत नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. राजकारणात सुसंस्कृतपणाचं दर्शन दाखवलं पाहिजे, पवारांचं विधान. जनहित याचिकेद्वारे हैदराबाद गॅझेटच्या GRला विरोध करता येणार नाही, हायकोर्टाचं स्पष्टीकरण. नव्यानं पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा सल्ला. दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी. ओबीसींच्या प्रश्नावर नागपुरात भुजबळांची बैठक. समता परिषदेच्या बैठकीला सर्व ओबीसी संघटनांनी उपस्थित राहण्याचं आवाहन. नागपुरात मेळावाही घेणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल. इमारती पाडण्याच्या महानगरपालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकारात थांबवल्या, हायकोर्टाचा शिंदेंना सवाल. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी मठ आणि सरकार उच्चस्तरीय समितीकडे याचिका दाखल करणार. कोर्टाकडून प्रकरण उच्चस्तरीय समितीकडे. समितीच्या अहवालानंतर कोर्ट निर्णय देणार.
पुण्यातलं कोथरूड गोळीबारानं हादरलं. गुंड निलेश घायवळच्या टोळीकडून गोळीबार. गाडी साईडला घेण्याच्या वादातून झाडल्या गोळ्या. घायवळ टोळीतील 5 जण पोलिसांच्या ताब्यात. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग टाकणाऱ्या अटकेत. आरोपी ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ. प्रॉपर्टीच्या वादात ठाकरेंचा हस्तक्षेप होत असल्याच्या रागातून रंग टाकला अशी कबुली. रंग टाकल्याचं प्रकरण घडल्यानंतर ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर. आज पुतळ्याच्या परिसरात सीसीटीव्ही लावणार. पुतळ्यावर राहणार सीसीटीव्हीची नजर. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा आणि कर्नल प्रसाद पुरोहितांसह 7 निर्दोष आरोपींना हायकोर्टाची नोटीस. स्फोट प्रकरणाचा तपास करणाऱ्या एनआयएलाही नोटीस. 6 आठवड्यानंतर होणार पुढील सुनावणी. राज्य सरकारकडून वाईन शॉपच्या परवानगीला स्थगिती दिल्याची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत टीका होऊ नये म्हणून निर्णय घेतल्याची माहिती. Nanded मधील गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. नदीचं बॅकवॉटर वसरणी गावात शिरलं. पाण्यात अडकलेल्या 10 जणांची सुखरूप सुटका. तर जुन्या Nanded मधील होळी भागातील पूल पाण्याखाली, वाहतूक बंद. वाशिमच्या जवळा गावात ढगफुटी सदृश पाऊस. पावसाचं पाणी शेतात साचल्यानं शेतांना तलावाचं स्वरूप. नदीकाठच्या पिकांना सर्वाधिक फटका. सार्वजनिक विहिरीत पुराचं पाणी, नळाचं पाणी न पिण्याचं आवाहन. उत्तराखंडच्या चमोलीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन. नंदनागर घाट परिसरातील 6 घरं ढिगाऱ्याखाली अडकली. 7 जण बेपत्ता तर दोघांना वाचवण्यात यश. Nashik मध्ये सातपूरमध्ये भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न. 6 ते 7 जणांचा तरुणाला कारमध्ये कोंबण्याचा प्रयत्न. जीव मुठीत धरून तरुणानं पळ काढत गाठलं पोलीस स्टेशन. फाउंटनसह बॉलपेन, स्कूल बॅग आणि छापील पुस्तकं महागणार. 18% दरानं जीएसटी आकारला जाणार. नवे जीएसटी दरपत्रक जाहीर. जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी यात्रा पुन्हा सुरू. हेलिकॉप्टर सेवा ही पूर्ववत. कटरा इथं थांबलेल्या भाविकांना मोठा दिलासा.
पाकच्या लष्कर प्रमुखांनीच दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला जाण्याचे होते आदेश. जैश ए मोहम्मदचा प्रमुख कमांडर इलियास काश्मीरीचा मोठा गौप्यस्फोट. तर लष्कर ए तोयबाचे मुख्यालय पुन्हा बांधण्यासाठी पाकिस्तान सरकारचा निधी. आशिया कपमध्ये 21 सप्टेंबरला पुन्हा एकदा भारत पाकिस्तान भिडणार. पाकिस्तानची UAEला हरवत सुपर 4 मध्ये एंट्री. हँडशेक वादानंतर पुन्हा भारताची पाकशी लढत.